शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या शेतीची कामे होणार अधिक सोपी आणि वेगवान. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अत्यंत दमदार VST शक्ती 13 horse power HP power tiller. हे 2023चे मॉडेल असून याची कंडिशन अक्षरशः नवीन असल्यासारखी आहे. फक्त काही महिने वापरला असल्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की तो किती सुस्थितीत आहे. 13 HP शक्ती, तुमच्या प्रत्येक कामासाठी परिपूर्ण. हा 13 HPचा पॉवर टिलर म्हणजे तुमच्या शेतातील प्रत्येक कामासाठी एक विश्वसनीय साथीदार. जमिनीची मशागत असो, नांगरणी, पेरणी किंवा आंतरमशागत, त्याची दमदार 13 HP शक्ती तुम्हाला कमी वेळेत आणि कमी श्रमात जास्तीत जास्त काम करून देईल. 2023चे मॉडेल असल्यामुळे तुम्हाला मिळते आधुनिक तंत्रज्ञान आणि इंधनाची बचत. बजेटमध्ये पण कामात नाही तडजोड. नवीन पॉवर टिलर घेण्यासाठी हजारो रुपये खर्च करण्याची गरज नाही. हा उत्कृष्ट कंडिशनमधील 13 HP power tiller तुम्हाला मिळतोय केवळ 90,000 रुपयांमध्ये. ही तुमच्यासाठी एक मोठी बचत आहे, ज्यामुळे तुम्ही हे पैसे इतर शेतीसाठी किंवा कुटुंबासाठी वापरू शकता. आता वेळ घालवू नका, आजच संपर्क साधा. तुमच्या शेतीला आधुनिकतेची जोड देण्यासाठी ही संधी सोडू नका. या उत्तम कंडिशनमधील VST शक्ती 13 HP power टिलरबद्दल अधिक माहितीसाठी किंवा त्याला प्रत्यक्ष पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर लगेच फोन करा.